कार्यकर्ते कसे आहेत, उत्साहामध्ये आहेत आणि तुम्ही बघताय आज इतक्या मोठ्या उत्साहाने त्या बसेस आहेत, फोर व्हीलर्स आहेत, म्हणजे अगदी कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. तो एक वेगळा आनंद अनुभवायला मिळतोय मला.
मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रवेश होणार आहे.
प्रदेश कार्यालयात आहे आणि त्या ठिकाणी निश्चितपणाने आदरणीय मुख्यमंत्री असतील. भारतीय जनता पार्टीचं नियोजन जे आहे ते त्यांच्या सिस्टीममध्ये हा प्रवेश होणार आहे. कोण असतील, मंत्री असतील, गिरीश भाऊ असतील, जे प्रदेश कार्यालयामध्ये जी जी लोकं असतील, आता मला सांगता येणार नाही, ते निश्चितपणाने 1 वाजेला ते चित्र स्पष्ट होईल.
भाजपच्या स्थानिक आमदारांचा विरोध तुम्हाला आजही कायम आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी तो विरोध कायम ठेवला आहे.
साहजिक आहे, त्यांच्यासमोर मी निवडणूक लढवली, त्यांच्या त्या भावना आहेत. थोड्या दिवसानंतर तीव्रता कमी होईल.
पण वरून प्रवेश होतोय, परंतु खालच्या ग्राउंड लेवलवर जे कार्यकर्ते त्यांच्याशी कसं जुळवून घेणार?
असं वरून नाही, भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून फोन आल्यानंतर प्रवेश सोहळा होणार. वरून प्रवेश जरी होत असला तरी खालच्या स्थानिक नेत्यांना सर्वांना विश्वासात घेऊन हा प्रवेश सोहळा आहे.
आता आपल्याला काही आश्वासन देण्यात आलेलं आहे पद किंवा असं काही?
नाही, मी काही कुठली डिमांड केली नाही. आमचे सर्व सहकारी येतील, त्यांना न्याय मिळावा एवढीच डिमांड आहे. सर्व सहकारी आल्यानंतर थोड्याच वेळामध्ये आम्ही इथून रवाना होणार आहे.
साधारणपणे कोण कोण आहे आपल्यासोबत आता प्रवेशासाठी?
भरपूर लोक आहेत, तुम्हाला बघायला मिळेल. थोड्या वेळात चित्र स्पष्ट होईल आणि ते बघायला मिळेल.
मोठं शक्ती
किती वाजता हा सगळा प्रवेश होणार आहे आणि कोण कोण उपस्थित असणार आहे प्रवेशाला?
1 वाजेची वेळ मुंबईच्या कार्यालयाची आहे. नरिमन पॉईंट जवळ भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाच्या ठिकाणी आम्ही 1 वाजेपर्यंत पोहोचणार.
मोठं शक्ती प्रदर्शन आपण
या प्रवेशासंदर्भात
काय म्हणतो?
गिरीश भाऊंचा काही संपर्क झाला आहे? काही किती वाजता बोलवलंय, काय निरोप?
हो, गिरीश भाऊंची चर्चा झाली. पक्षीय कार्यालयातनं फोन आले, जिल्हाध्यक्ष असतील, सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते असतील, सर्वांचे संपर्क झालेला आहे आणि निश्चितपणे 1 वाजेपर्यंत.
चालू कनेक्ट केलंय, कनेक्ट करून दे.
नाही, नव्याने भूमिका एवढ्यासाठी घ्यायची आहे की मी शिंदे गटात जे गेलो होतो त्या पिरियडमध्ये तो पिरियड इतका शॉर्ट होता की त्यांनी कुठलंही माझं काम झालं नाही, त्यामुळे मी नाराज होऊन परत आलो होतो. आणि त्याच्यानंतर आता पुन्हा तीच परिस्थिती आहे, समाजाची कामं होत नाही. माझे जे कार्यकर्ते ज्यांना 30 वर्ष मला निवडून दिलं त्या लोकांच्या अजूनही माझ्याकडून अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा पूर्ण करायचं असेल तर मला सत्तेमध्ये असणाऱ्या पक्षात जाणं फार गरजेचं वाटलं, म्हणून मी हा निर्णय घेतला.
गेल्या अनेक वर्ष
नाना, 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 तुमच्या मुलाने देखील, तुमचे जे पुत्र आहेत योगेश घोलप, त्यांनी देखील ठाकरे गटाकडनं मशालवरती निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला.
नाना, नाना, खरं तर.
ते देखील आपल्यासोबत आज भाजपमध्ये प्रवेश करताय का?
नाही नाही, तो नाही आहे, त्याचं स्वायत्त त्याला दिलेलं आहे, तो त्याचा निर्णय घेईल. मात्र माझी मुलगी मात्र माझ्याबरोबर आहे.
मात्र तुम्ही मुलासाठी आणि शिवसेनेने ठाकरे गटाने तिकीट दिलं म्हणून शिंदे गटातनं पुन्हा ठाकरे गटात प्रवेश केला होता, आज पुन्हा ठाकरे गटातनं भाजपमध्ये.
हो, कारण आता माझ्यावर कुठल्याही प्रकारची जबाबदारी शिवसेनेने दिली नाही. मी त्यांना सांगत होतो की माझ्यावर कुठलीतरी जबाबदारी द्या, पण ते देत नसल्यामुळे आणि त्यांनी सांगितलं की आता परस्पर निर्णय घेत आहेत, पदाधिकारी निवडले जात आहेत आणि त्यामुळे हा निर्णय मला घेणं गरजेचं आहे.